संजय गांधी निराधार अनुदान योजना या योजनेअंतर्गत सप्टेंबर हप्त्याच्या वितरणासाठी दिनांक 22 ऑगस्ट रोजी एक GR निर्गमित करण्यात आला होता आणि त्या GRनुसार लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती पैसे वितरित करण्यास मान्यता देखील देण्यात आली होती. परंतु प्रत्यक्षात मात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा झाले नाहीत आणि मग योजनेचा हप्ता कधी जमा होणार, गणेशोत्सवानिमित्त पैसे मिळाले नाहीत, त्यासोबतच काही लाभार्थ्यांना यावेळी देखील योजनेचे पैसे मिळणार नाहीत, तर ते लाभार्थी कोण असणार आहेत ही सर्व सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या हक्काच्या चॅनलला सबस्क्राईब करायला, फेसबुकवर पाहत असल्यास पेजला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण याबाबतची सविस्तर माहिती घेऊया. तर लक्षात घ्या, आपल्याला माहित आहे की संजय गांधी निराधार योजनेच्या सप्टेंबर महिन्याच्या हप्त्याच्या वितरणासाठी 22 ऑगस्ट रोजी GR आला होता, परंतु या GRमध्ये हप्ता वितरणाची तारीख जाहीर करण्यात आली नव्हती. यामध्ये फक्त सांगितलं गेलं होतं की सप्टेंबर महिन्याच्या हप्ता वितरण करण्यासाठी राज्य सरकारकडून निधी मान्यता देण्यात आली आहे आणि आता सामाजिक न्याय विभागाकडे हा निधी ट्रान्सफर करण्यात येईल आणि त्यानंतर सामाजिक न्याय विभागानंतर या योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती DBTच्या माध्यमातून जमा करण्यात येणार आहेत. आता लक्षात घ्या, यामध्ये सर्वात महत्त्वाचा पॉईंट हाच असणार आहे की काय झालंय, डिसेंबर 2024 मध्ये राज्य सरकारद्वारे एक GR काढण्यात आला होता आणि त्या GRमध्ये स्पष्टपणे माहिती देण्यात आली होती की यापुढे निराधार योजनेच्या लाभार्थ्यांचे देखील पैसे फक्त आणि फक्त DBTच्या माध्यमातूनच जमा होणार आहेत. आणि त्यामुळेच अनेक असे आपले लाभार्थी आहेत की ज्यांच्या आधार कार्डला बँक खाते अजूनही लिंक नाही. अधिवेशनामध्ये मंत्र्यांनी दिलेल्या आकडेवारीनुसार सुमारे 40,000 असे लाभार्थी आहेत की ज्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नव्हते, परंतु वास्तविक परिस्थिती पाहता यामध्ये लाभार्थी जे आहेत ज्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक नाही यांची संख्या मोठ्या प्रमाणावर जास्त असल्याचे देखील बोलले जात आहे. मग यातच हा महत्त्वाचा मुद्दा असणार आहे की ज्या लाभार्थ्यांच्या आधार कार्डला बँक खाते अजूनही लिंक नाही त्यांचे योजनेचे पैसे आता देखील जमा होणार नाहीत, त्यांना सप्टेंबर महिन्याअंतर्गत मिळणारा लाभ दिला जाणार नाही. त्यामुळे तुम्हाला त्या बाबीची खात्री आधी करून घ्यायची आहे की तुमच्या आधार कार्डला जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत त्यांच्या आधार कार्डला बँक खाते लिंक आहे का, सीड आहे का, ते ऑनलाईन दाखवतं का, आणि ते दाखवत असल्यास तुम्हाला योजनेचे पैसे मिळतील. परंतु यामध्ये दुसरा देखील मुद्दा आहे. आता मी कोणासाठी सांगतोय की ज्यांना मागील काही महिन्यांपासून योजनेचे पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी ही माहिती असणार आहे. आता लक्षात घ्या, जर तुम्हाला मागील काही महिन्यांपासून पैसे आले नसतील तर तुम्हाला यामधील काही बाबी तपासणे गरजेचे असणार आहे, ज्यामधील सर्वात महत्त्वाची दुसरी बाब म्हणजे तुम्हाला तुमचा उत्पन्नाचा दाखला हा तहसील कार्यालयामध्ये जमा करावा लागेल किंवा पंचायत समितीमध्ये जाऊन त्या ठिकाणी तुम्हाला तो अपडेट करून घ्यावा लागेल. यासोबत उत्पन्नाचा दाखला दिला असल्यास तुम्हाला त्यानंतर हयातीचा दाखला एक लागणार आहे. हयातीचा दाखला देखील तुम्हाला पंचायत समितीमध्ये न्यावा लागणार आहे आणि त्यानंतर ही सर्व कागदपत्रे तुमची ऑनबोर्ड झालेत का याची देखील तुम्हाला खात्री करून घ्यावी लागेल आणि ही ऑनबोर्ड झाली असतील तर योजनेचे पैसे तुमचे 100% जमा होतील. तुम्हाला पैसे जमा होण्याकरिता कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. म्हणून या तीन बाबींची तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. जर तुम्हाला योजनेचे पैसे येत नसतील तर, ज्यांना पैसे येत आहेत त्यांनी सध्या काहीच करू नका, तुम्हाला पैसे असेच जमा होणार आहेत. परंतु यामधील पुढील एक महत्त्वाचा मुद्दा की जे 2500 रुपयांचा जो विषय होता, अधिवेशनामध्ये आपले मुख्यमंत्री असतील किंवा मंत्री अतुल सावे असतील यांनी स्पष्ट केलं होतं की 2500 रुपये महिना आम्ही देणार. आता यामध्ये हे 2500 रुपये फक्त आणि फक्त जे दिव्यांग आहेत त्या दिव्यांग बांधवांसाठीच असल्याचे सांगितले गेले. बरं ठीक आहे, दिव्यांग बांधवांसाठी 2500 रुपये तुम्ही देणार आहात, परंतु याची तारीख किंवा कोणत्या महिन्यापासून हे 2500 रुपये जमा होतील हे अजूनही सांगण्यात आलं नाही, ना त्याबद्दलची कोणतीही अधिसूचना, ना परिपत्रक, ना GR आहे. त्यामुळेच येणारा जो हप्ता असणार आहे तो देखील 1500 रुपयांप्रमाणेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती जमा करण्यात येणार आहे. आता राहिला मुद्दा शेवटचा, ज्यासाठी तुम्ही व्हिडिओमध्ये आहेत की पैसे जमा कधी होणार, तर लक्षात घ्या, निराधार योजनेचे पैसे हे सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होईल. साधारणपणे याबद्दल बोलायचे झाल्यास 5 तारखेला हा या योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्ता बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात होईल आणि 10 तारखेपर्यंत निराधार योजनेच्या सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यावरती योजनेचे पैसे जमा होणार असल्याचे संबंधित विभागाकडून बोलले जात आहे. तुम्हाला योजनेचे पैसे येतात का कमेंट करून सांगायला विसरू नका. तुमचे गाव देखील सांगा आणि तुमचे प्रश्न देखील कमेंटमध्ये विचारू शकता. जय.